तुझं नाव सांग.
संस्कृती.
तुझ्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजोळेवस्ती.
इयत्ता?
दुसरी.
तुला मी काही म्हणी विचारतो, येतील ना तुला म्हणी?
हो.
बर, पहिली म्हण विचारतो. गर्वाचे घर घरोघरी
खाली. मातीच्या चुली.
जशास चोराच्या उलट्या गरजेल तो
तसे. बोंबा. बरसेल काय.
गरज सरो
वैद्य मरो.
चोरावर पेराल तसे
मोर. उगवते.
सुंठे वाचून नकटीच्या लग्नाला
खोकला गेला. 1700 विघ्न.
कुऱ्हाडीचा दांडा
गोतास काय.
एकटा जीव इकडे आड
सदाशिव. तिकडे विहीर.
पालथ्या गड्यावर
पाणी.
पुढच्यास ठेच
मागचा शहाणा.
नाव मोठे
लक्षण खोटे.
नाकापेक्षा आडला नारायण.
मोती जड. गाढवाचे पायधरी.
लहान तोंडी
मोठा घास.
पी हळद
आणि हो गोरी.
व्हेरी गुड, सगळे बरोबर सांगितले.